हॅलो.
हॅलो.
हा ताई,
हां, बोला ताई.
फोन केलता ताई, तुमचा फोन चालू होता.
हां, अनुभवांची वेळ चालू आहे ना ताई आता.
हो हो.
अनुभव शेअर करायचा आहे का?
हो, थोडंसं करायचं होतं अनुभव.
हां, कुठून बोलताय?
मी बुलढाण्याकडली आहे ताई. मी इथं पुण्याला राहते.
हां, हां. अच्छा, अच्छा.
पुण्याला राहते.
अच्छा,
हा. माझी ना आजची सातवा गुरुवार आहे.
अच्छा. हां, हां.
सातवा गुरुवार आहे. पाचवा गुरुवारी मी अक्कलकोटला गेलते.
हं.
एकदमच इच्छा झाली माझी अक्कलकोटला जायची.
अरे वाह!
लक्षात हा, मी म्हणलं वर्षातून दोनदा झाले माझे अक्कलकोटला जायचे.
हं. ताई रेडिओचा का टीव्हीचा आवाज येतोय वाटतं.
हो हो, त्यांना सांगते.
हं, कारण ते सगळं रेकॉर्डिंगमध्ये येतंय ना.
आवाज कमी करा.
हां.
त्या मी तिकडे गेले ना तर मी म्हणले देवा मला कुठं तर आता मी जाते तर मला आरती तरी भेटले पाहिजे. मी 6ला निघते, तर वाघोलीला राहते मी पुण्यामध्ये.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
वाघोलीला राहते.
हं.
तर म्हणजे थोडंसं समस्या चालू आहे, म्हणजे मुलांचे थोडंसं काम लक्ष नाही आहे, चिडचिड चालते मुलांचं.
हं. हां.
दोन मुलं आहेत मला, घरचे पण दारू पितात.
हां, हां.
आणि मी काही जर देवधर्म केले ना तर घरात नुसतं धिंगाणं असते. आपलं चालूच असतात ना, तर दारू पिणारे लोकं.
हां, हां. चालू ठेवा सेवा. होईल चांगलं ताई हां.
हो हो. हो, तर मग तिथं गेले ना तर मी 1-1:30 वाजता म्हणजे मला पूजा म्हणलं बाई मी जाते पण आता आम्हाला दर्शन तरी व्हायला पाहिजे होतं.
हां. हां, हां, हां.
मग मध्ये मला 9-9:30 वाजता एक बाबा होता, भगवा कपडे असतात ना ते आपले ऑरेंज कलरचे, त्यांच्या ताटामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती होती आणि त्या जात होत्या असे.
हं. हो, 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 हो. हां. हां. हं.
तिथून 200 किलोमीटर होते तिथून अक्कलकोट.
अच्छा. हां, हां.
तर मग मी म्हणले अरे बापरे, म्हटलं देवाने तर आपल्याला इथून दर्शन दिलं, आपण दादू गेले म्हटलं इथून पाय कसं चालत तेवढं दूर.
हं. हां, हां. <chuckles>
मी असं म्हणले. तर मग तिथे गेले 1-1:30 वाजता मग अक्कलकोटला पोहोचले.
हां.
तर मग तिथं काही दर्शन नाही झालं, तर बाहेर लागले. तर मला 2 वाजता पोहोचले तर 3:30ला नंबर लागला.
हं.
मग पाचवा गुरुवार होता ना, मग आमच्या घरचे म्हणजे आलो म्हणजे आपण आता आपण जेवणच जाऊ इथं बसलेलो.
हं, हं, हं. हो, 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 हो.
तर मग तिथं मठात गेले, जेवण बिवणं केले. मग तिथून निघलो आता किती 4:30-5 वाजता निघलो तिथून.
हं. हं.
हा निघलो तर मग एका रस्त्यावर ना काय झालं माहिती का, मी गेले तिथं माझ्या माझे थरथर म्हणजे आता थंडी वाजू राहिली मला, आपण कुठेतरी चहा पिऊया.
हां. हं, हं, हं.
एक टपरी होती मग तिथं 3-4 मुलं होती.
अच्छा. हां, हां.
हा तर मग घरचे म्हणते की चहा घेऊ म्हणे आपण थांबायला.
हां, हां.
आणि ते विचित्रच वाटत होते, ते 3-4 मुलं होते ना, थोडं विचित्रच वाटत.
हां, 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 हां.
मी म्हणलं त्या म्हणलं की माणसं आपल्याकडेच पाहते, एक तर आपण दूरचे तर आणि गाडी पण आपली इथं नाही, तर आपल्याला काहीतरी म्हणतील आपल्याला.
हं. हां, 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 हां. हं, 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 हं.
त्यांनी काय मग त्यांनी काय केले की चाय म्हणजे काय दिलं काय माहिती.
हं. हां.
मग चाय घेतलं दोघांनी, तर मी म्हटलं थोडं थांबलं म्हणजे स्वामी समर्थ.
हां, हां, हां.
आता तूच आम्हाला एक तर मायनवरला गाडी चालवता येत नाही, पण तुझ्याच भरोश्यावर मी एवढं लांब आलो म्हणलं आता पुण्याहून.
हो, हो, हो. हां, हां.
<clears throat> तर मग आले ना, तर मग तिथं काय केलं, इतकं ताई इतकं माझं अंग कापायला लागलं चहा घेतल्यावर, असं वाटत होतं मी गाडीवरूनच पडते का नाही.
हं. अरे बापरे! हां, हां, हां.
थर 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 कापायला लागलं. अरे बापरे स्वामी मला देवा मला अशी इथून मला जाऊ दे म्हणलं घरपर्यंत, मला काहीच जोडू देऊ नका.
<chuckles> हां.
इतके लांब इतके लांबून आले मी, तर काही जोडू देऊ नका. तर मग आले ताई, पुढं काय झालं, अशी लगेच साप, मोठं साप असे फुलेवर पडलेले, भरून पडलेले.
अरे बापरे! हं. हं. अरे बापरे! ओह!
आणि फुलेवर असे लाल झरक असे पालथं पडलेले.
ओह!
हा तर मग पालथं पडलं ना, मी म्हणलं अरे बापरे, आपल्यावर जर होते म्हणलं सांगतात तर टाळे म्हणलं आपलं.
हां, हां, हां. बरोबर. हं.
हा म्हणलं अजून इथून तिथून गेलं ना परत एक साप दिसतो फुलेवरच. म्हणलं असं कसं, म्हणलं देवा आम्हाला घरपर्यंत पोहोचा म्हणलं आता कसं तरी त्यांना एक तर गाडी चालवता येत नाही आणि तुमच्या भरोश्यावर आले म्हणलं एवढं दूर.
हां. <chuckles> हं.
मग असं आले ना ते घरी आले तर मग आम्हाला तिथून एक 12 12:30 वाजले घरी यायला.
हं. हं.
परत आले हा रातच्या.
अरे बापरे! बापरे! पण बघा स्वामींनी इच्छा पूर्ण केली ना ताई तुमची.
आम्ही काल हो, तर मग तिथून आले ना, तर मग मी म्हणले देवा हे बी देवाचं म्हणलं तर मी कुठेही चाल म्हणलं तर येतं आहे, पण जरा चिडचिड चिडचिड ते.
हां, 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 हां.
हा तर मग काय केलं, मग तिथून आल्यावर मला आता माझं हे सातवा गुरुवार आहे ना ताई,
हं. हं, हं. हां.
मला मी 3ला उठले, आंघोळ बिंघोळ केली, पूजा बिजा केली आणि मग 11 माळी जपले.
हां. हं, हं. हं, हं.
11 माळी जपली मी स्वामी समर्थाची ते असं
अच्छा. हं.
पंचामृताने आंघोळ केले, अभिषेक केले.
हं, हं.
ते केले तर मग मी काय केलं की मला 5, 5:15 वाजता परत मी झोप आले ताई मला.
हं. अच्छा. हां, हां.
झोप आलं ना तर मग आपल्या गळ्यातलं ते नारळ असते ना, ते नारळातून मी म्हणलं नारळ स्वप्नात मला नारळ मी फोडते, त्याच्यामध्ये किडे निघले निघले असे असं स्वप्न.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
आता मग तर मग त्याच्यामध्ये किडे निघाल्यावर म्हणाले बापरे, मग आता हे काय संकेत आहे आता.
हां, हां, हां.
स्वप्न म्हणजे चांगल्या लोकांना चांगलं चांगलं हे अनुभव तुमचा अनुभव तुम्ही ऐकतो पाहिजे
बापरे! हां, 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 हां.
तर मग असं स्वप्न पडलंय, म्हणलं बाई आता काय करू, असं कसं स्वप्न असं. मी सकाळी लई रडले, म्हणलं असं काय देवा मला हे स्वप्न दाखवलं मला.
हं, हं.
तर मग सकाळी काय एक तुपाची दिवा एक तेलाची दिवा लावलेली.
हं, हं. हं, हं.
तुपाच्या दिवामध्ये आपले हे नसते पाखरू,
हं. हां, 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 हां.
ते काकरूच पडलं ताई त्याच्यात.
बापरे! हं, हं.
हा, काकरू पडला, सकाळी सकाळी काकरू पडला.
हं.
मी म्हणलं, अरे देवा, हे कोणतं संकेत आता?
हं. हां. ते थोडं जरा लवकर सांगा, कारण ना खूप हे आहेत ना.
म्हणलं देवा. हो, तर मग हा, तर मग असं कोणतं संकेत आहे म्हणून मी असं म्हणले ना, मला खूपच रडू आले ताई. म्हणलं सगळ्यांना चांगले चांगले अनुभव येतो, मला का असे अनुभव येते? असं खूप रडले सकाळी.
हां, हां, हां.
तर मग सकाळी असं रडले ना ताई, माझ्या पोरांना इतकं उलट्या झाल्या.
हां, हां.
तर म्हणते मम्मी मला मळमळ मळमळ होते. म्हणलं आपल्यालाच मळमळ होते, तर मग देवाला कधी आता ते कॉक्रोच केलं मी कसं दिवा करू मी आता?
हां, हां, हां. हां, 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 हां.
हा, मग ते दिव्यातलं तेल, ते दिव्यातलं तूप काढून ते पुसून सगळं दिवा लावला ताई दुसऱ्या कॉक्रोच.
हां. अच्छा. हां, हां, हां.
हा, तर मग ते म्हणतात मम्मी मला बाथरूमला गेले ना, मग आता कसं वाटतं? आता थोडं बरं वाटतं म्हणे
हां. अरे वाह! <chuckles> खूप छान.
मला. असं म्हणून म्हणलं देवा.
मी शेअर करते हां ताई.
हो ताई, असं करायची होती मला आधी.
हं, श्री स्वामी समर्थ.
म्हणजे मला माझ्या दिव्यामध्ये ना स्वामी समर्थांची मूर्ती पण झालेली आहे आणि गणपतीची मूर्ती तयार झालेली आहे आणि दत्तात्रयची पण मूर्ती झाली.
हां. अरे बापरे! वाह!
ती हा, मी सगळ्यांचे फोटो काढून ठेवलेले. मला
हो, पाठवा ताई मला फोटो हां. मी शेअर करते हां ताई.
याच्यावरती पाठवू का?
अ?
याच्यावरती आपलं हेच व्हॉट्सअप नंबर आहे ना आपलं?
हो ताई, हो ताई. हां.
ठीक आहे. हो, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
स्वामी समर्थ.
हां.